नमस्कार, Scholarship Mitra आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले अनेक दिवस T R T, BARTI, R T, Sarthi आणि महाज्योती या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून जी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी जी स्कॉलरशिप दिली जाते त्याच्या सर्व माहिती मी या चॅनलवरती घेऊन येतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ह्या संस्थांनी रूल्स अँड रेग्युलेशन्स आणले त्याही मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आलोय. अजूनही काही विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, काही विद्यार्थी क्लासेसकडे टॅब मागत आहे, काही कुणी त्यांना ऑफरही करत आहे, त्यांना मी विश्वासानं सांगतो टॅब किंवा पैसे कुणीही क्लासेसला मागू नका, ते क्लासेस देऊ शकणार नाहीत. ते ऑफिशियल लेटर जे आलं टी आर टी बार्टी कडून ते पण मी तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस तुम्ही संस्था निवड करताय त्यावेळेस जे पोर्टलवरती I accept करावं लागतं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला कसली अडचण असेल तर मी तुम्हाला आठवण करून देतो. तुम्हाला कसली अडचण असेल तर सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार नऊ या माझ्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या डॉक्युमेंटविषयी अडचण असू द्या, प्रेफरन्स निवडताना काय अडचण येत असेल तर तरी कॉल करा. मोबाईल नंबर, जीमेलवरती ओटीपी येत नसेल तरी मला कॉल करू शकता. त्यासोबतच हे डिस्क्लेमर, त्यांनी सोळा सोळा ऑक्टोबर रोजी परिपत्रक टाकलं होतं, त्यामुळे त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की सबब प्रशिक्षण संस्थांकडून विद्यार्थ्यांना आकर्षित करण्याकरिता सदर योजनामध्ये अंतर्भूत नसणाऱ्या बाबी जसे की टॅबलेट देणे, आर्थिक लाभाचं प्रलोभन देणे, प्रशिक्षण कालावधी विविध सवलती देणे, आमिषे तसेच शासकीय संस्थांची नावे वगैरे वापरणे, या सगळ्या गोष्टींसाठी प्रतिबंध केलेला आहे. म्हणजे मागच्या वेळेस टॅब देणं सुरू होतं, ह्या वर्षी कोणताही क्लास तुम्हाला टॅब देऊ शकणार नाही. जर एखादा क्लास टॅब देतो म्हणत असेल तर तो खोटं बोलतोय, तो तुम्हाला मिळू शकणार नाहीत. अशा BARTI, R T, T R T ह्या संस्था यांच्यावरती कारवाई करू शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना मी विनंती करतो, तुम्ही टॅब देतो असं म्हणणाऱ्या कोणत्याही संस्थेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही फसव्या आश्वासनावरती विश्वास ठेवू नका. तुम्ही बिनधास्तपणे तुम्हाला आवडणारा आणि चांगले शिक्षक असणारा, दर्जेदार क्वालिटीचे पुस्तक असणारा असाच क्लास तुम्ही निवडावा, हे मी तुम्हाला आवाहन करतो. त्यासोबतच ज्यावेळेस तुम्ही संस्था निवड करता, क्लासेसची one two three four five असा प्रेफरन्स देता, त्यानंतर तुम्हाला ईमेलचा एक ओटीपी टाकावा लागतो आणि एक एस एम एसचा ओटीपी टाकावा लागतो. त्याखाली त्यांनी प्रतिज्ञापत्र तुमच्याकडून लिहून घेतलेलं आहे, अंडरटेकिंग. सदर योजना प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये शासनाने मंजूर केलेल्या सुविधा, सवलती व लाभाव्यतिरिक्त कोणताही अतिरिक्त मागणी जसे की रोख रक्कम, टॅबलेट, आर्थिक लाभ. बरेचसे विद्यार्थी क्लासेसला विचारतात की हो सर मला लायब्ररीचे पैसे मिळतील का किंवा टॅब मिळेल का. तसं करू नका. तसं झाल्यास मी अशा कोणत्याही अनधिकृत मागण्या केल्यास अथवा अशा स्वरूपाचे वर्तन केल्यास निदर्शनास आल्यास माझ्यावर संबंधित योजनेच्या अटी व शर्तीनुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी, याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणजे तुम्ही हे अंडरटेकिंग लिहून देताय, आरटीला असू द्या किंवा बार्टीला असू द्या. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की कुणीही टॅब वगैरे मागू नका. अशा परिस्थितीत तुम्हाला सदर योजनेअंतर्गत अपात्र घोषित करण्यात येईल. जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला अपात्र घोषित केलं जाऊ शकतं. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, आवश्यक असल्यास माझ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई देखील करण्यात येऊ शकते, याची मला पूर्ण जाणीव आहे, त्यास मी हरकत नाही असं म्हणतोय. वरील सर्व अटी काळजीपूर्वक वाचले आहेत.
आणि तिथं I accept केल्यानंतरच तुमचं ते सेंटर फ्रीज होतंय. त्यामुळे विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो, कुणीही अशा टॅब देणाऱ्या फसव्या आश्वासनावरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर क्लासेसच निवडायचे असतील तर तुम्ही चांगले फॅकल्टी बघून निवडा. आता माझ्याकडच्या मुलांचे कॉल येतात त्यापैकी हे सगळे बघा तुम्ही, त्यापैकी जवळजवळ मॅक्सिमम मुलांनी Ignite अकॅडमीला प्रेफरन्स दिला आहे. त्याच्या मागे कारणही तसे आहेत. महेश पाटील सर इंग्लिशसाठी असतील, सचिन डवळे सर मॅथ्ससाठी आहेत, नंतर यशवंत सोराट सर मराठीसाठी आहेत, असे दर्जेदार शिक्षक तुम्ही बघताना तुमचा क्रायटेरिया ठरला पाहिजे की आपल्याला शिक्षक चांगले असले पाहिजेत. त्यानंतर बापू गायकवाड सरांसारखे मार्गदर्शक तिथं असणार आहेत, अभ्यास साहित्य चांगलं तुम्हाला मिळतंय, लायब्ररी मिळते, क्लासरूम चांगले आहेत, सगळे स्टाफ सपोर्टिव्ह आहे. हे सगळं तुम्ही बघून तुम्ही क्लास निवडा. आणि कसली अडचण असेल तर मला सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार नऊ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आरटीच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ओ टी पी येताना अडचण येते, त्यांनी पण मला कॉन्टॅक्ट करू शकता. इतर कसली अडचण असेल तर तुम्ही आरटी संस्थेलाही कॉन्टॅक्ट करा आणि मलाही करू शकता. त्यानंतर हे युट्यूब चॅनल आपलं आजपासून तुमचा संपूर्ण प्रशिक्षण कालावधी पूर्ण होईपर्यंत प्रत्येक वेळेस प्रत्येक महिन्याचा स्टायपेंड असू द्या, काही डॉक्युमेंट्स असू द्या, कशासाठी अडचण आली तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे हे युट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघून माघारी जाऊ नका, प्रत्येकानं युट्यूब चॅनल सबस्क्राईब कराच. त्यानंतर T R T I Barti R T Sarthi Mahajyoti या सर्व संस्थांचा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे, कारण आपल्यासाठी या संस्थांनी खूप काही केले. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचा मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I Barti R T आणि सारथी.